Tharla tar mag या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं आहे. प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी कलाकार मंडळी प्रचंड मेहनत घेत असतात. कधी आउटडोअर शूट किंवा रात्रभर शूटिंगही चालू असतं. मालिकेतील सायली म्हणजेच अभिनेत्री jui gadkariने सोशल मीडिया अकाउंटद्वारे काही स्टोरी पोस्ट केल्या आहेत. यावरून मालिकेचं शूटिंग हे रात्रभर सुरू असल्याचं दिसून येत आहे. अभिनेत्रीने वेळोवेळी सेल्फी पोस्ट करत स्लीपी आईज असं कॅप्शन दिलं आहे. तर मालिकेत प्रिया हे पात्र साकारणारी अभिनेत्री म्हणजे प्रियंका तेंडुलकरचा एक व्हिडिओ पोस्ट करत असं म्हटलंय, आमचा डॉन झोपला. तर यासोबतच आणखी काही मजेशीर व्हिडिओ पोस्ट केले आहेत. चला तर पाहूयात पडद्यामागचे काही क्षण. मालिकेत अर्जुन ही भूमिका साकारणारा अभिनेता म्हणजे अमित भानुशालीने त्याच्या अभिनयानं प्रेक्षकांचं मन जिंकून घेतलंय. त्यानेही इंस्टाग्राम अकाउंटद्वारे एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओला कॅप्शन देत म्हटलंय, पहाटेचे पाच वाजलेत तरीही शूटिंग सुरू, हसत आणि एनर्जेटिक राहण्याचा प्रयत्न. तर लवकरच मालिकेत सायली अर्जुन माथेरान येथे फिरायला गेले असल्याचं पाहायला मिळणार आहे. माथेरानमधील सायली अर्जुनच्या रोमॅन्टिक फोटोजला चाहत्यांची चांगलीच पसंती पाहायला मिळाली. तर काही पडद्यामागचे मजेशीर क्षण प्रचंड व्हायरल झाले आहेत.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.